स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
समर्थ शाळेत आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ प्रायमरी आणि सेकंडरी इंग्लिश स्कूल या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक व इतर कर्मचारी आंतरराष्ट्रीय योग दिवसाला उपस्थित होते. सकाळी शाळेच्या प्रांगणात शाळेचे सर्व विद्यार्थी उपस्थित झाले व आदरणीय आनंदराव बोराडे आणि सूर्यकांत चव्हाण योग शिक्षक म्हणून उपस्थित होते. त्यांनी सर्वांना योगाभ्यास शिकवला. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी देखील आनंदाने शिकवलेले योग पूर्ण केले. बोराडे यांनी जमलेल्या सर्वांना योगाचे महत्त्व पटवून दिले. योग शरीरातील प्रत्येक पेशीला बरे करण्यासाठी आणि वाढवण्याचे कार्य करत असल्याने तुमचे शरीर आपोआप अधिक रोगप्रतिकारक बनते. त्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती वाढते. नियमितपणे अभ्यास केल्याने तुम्हाला तुमच्या स्वतःच्या शरीराची जाणीव होण्यास मदत होते. सतत योगा करण्यास प्रोत्साहन देखील दिले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी बी डुबल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील योगाभ्यासामध्ये सहभाग घेतला.